नमस्कार इतिहास मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण जगातील सर्वात वजनदार तोफ कोणती ते पुराव्यानिशी पाहणार आहोत. मध्ययुगात शिवकाळात आदिलशाही सल्तनतीचे राजधानीचे शहर म्हणजे vijapur. या शहरात आजही अनेक ऐतिहासिक वास्तू आणि वस्तू आहेत. vijapur शहराच्या पश्चिम तटबंदीत mulukhmaidantof ठेवलेला बुरुज आहे, तर दक्षिण बाजूच्या तटबंदीत लांडा कसाब तोफ ठेवलेला बुरुज आहे. या बुरुजाचे नाव देखील लांडा कसाब बुरुज असेच आहे. याच बुरुजावर औरंगजेबाने 1686 साली जेव्हा विजापूरला वेढा घातला होता तेव्हा त्याच्याकडील तोफखान्याचा फार प्रचंड प्रमाणात मारा केलेला होता. या बुरुजावर असलेल्या दोन तोफा बंद पडल्या आणि त्यानंतरच औरंगजेबाला विजापूरची तटबंदी फोडून vijapur शहरामध्ये प्रवेश करता आला. पूर्ण गोलाकार असलेल्या या लांडा कसाब बुरुजावर दगडी पायऱ्यांच्या मार्गाने आपण वर चढून जातो आणि वर जाताच समोरच दिसतात ते तोफेसाठी बनवलेले दोन कट्टे आणि खाली ठेवलेल्या दोन तोफा. यामधील मोठी आहे ती आहे लांडा कसाब तोफ. शेजारीच आणखी एक आखूड तोफ देखील पडलेली आहे. लांडा कसाब तोफेचा प्रचंड आकार पाहूनच आपल्या लक्षात येते की आपण तोफांच्या दुनियेतील एक महाकाय आकाराची राक्षसी तोफ पाहत आहोत. ही आहे जगातील सर्वात वजनदार तोफ आणि हिचे नाव आहे लांडा कसाब. आता तुम्ही म्हणाल, मग मुलूक मैदान ही 55 टनाची तोफ जगातील सर्वात मोठी तोफ मानली जाते, ते खोटे आहे का? तर हा विषय थोडा वेगळा आहे. कसा ते बघा. तोफांचे दोन प्रमुख प्रकार असतात. पहिला प्रकार म्हणजे ओतीव तोफ आणि दुसरा प्रकार म्हणजे बांगडी तोफ. ओतीव तोफ बनवताना धातूचा वितळविलेला रस तोफेच्या आकाराप्रमाणे बनवलेल्या साच्यात ओतला जातो. हा रस थंड झाला की त्याचे कठीण धातुरूपात रूपांतर होते आणि मग साच्यातून ही तोफ बाहेर काढली जाते. म्हणूनच अशा प्रकारच्या तोफांना ओतीव तोफ असे म्हणतात. इंग्रजीमध्ये ह्याला आपण कास्टिंग केलेली तोफ देखील म्हणू शकतो. बांगडी तोफ बनवताना मात्र धातू वितळवून त्याचा रस करण्याची आणि तोफेसाठी साचा बनवण्याची काहीच गरज नसते. याऐवजी तोफ बनवण्यासाठी लोखंड या धातूच्या लांबलचक पट्ट्या आणि बांगडीप्रमाणे गोल आकाराच्या कड्या वापरल्या जातात. या पट्ट्या व कड्या गरम करून व घनाने बडवून हव्या तशा वाकवता येतात, त्याचप्रमाणे जोडता देखील येतात. याला कोल्ड फोर्जिंग प्रोसेस किंवा थंड धातुकाम असे देखील म्हणले जाते. बांगडी तोफेत तोफेच्या आतल्या भागात तोंडापासून ते मागेपर्यंत लांबलचक लोखंडी पट्ट्या वापरलेल्या असतात. या पट्ट्यांच्या वर लोखंडी कड्या म्हणजेच बांगड्या एकमेकांच्या पुढे ठेवून त्या एकमेकांना जोडून ही तोफ तयार होते. जेवढ्या बांगड्या जास्त जोडल्या जातील तितकी तोफेची लांबी वाढत जाते आणि बांगडीचा व्यास जेवढा मोठा तेवढे तोफेच्या नळीचे तोंड मोठे होत जाते. तर सांगायचा मुद्दा हा आहे की मुलूक मैदान ही साचा बनवून त्यात रस ओतून बनवलेली ओतीव तोफ आहे आणि लांडा कसाब ही लोखंडी कड्या किंवा बांगड्या एकमेकांना जोडून बनवलेली बांगडी तोफ आहे. मुलूक मैदान ही ओतीव तोफांमध्ये जगातील सर्वात मोठी व वजनदार तोफ आहे, तर बांगडी तोफांच्या मध्ये लांडा कसाब ही जगातील सर्वात वजनदार तोफ आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लांडा कसाब ही मुलूक मैदानपेक्षाही जास्त वजनदार आहे. त्यामुळे लांडा कसाब ही जगातील सर्व प्रकारच्या तोफांमधील सर्वात जास्त वजनदार तोफ ठरते. आपण आता भारतातील आणि जगातील सर्वात मोठ्या तोफांची मापे आणि वजनेच पाहूया, म्हणजे हा विषय पूर्णपणे स्पष्ट होईल. मुलूक मैदान हीच सर्वात मोठी ओतीव तोफ कशी ठरते यावरील एक सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहे. त्यामध्ये तोफेचे वजन शास्त्रीय पद्धतीने कसे काढतात आणि वेगवेगळ्या धातूच्या तोफांचे वजन वेगवेगळे का असते ते उदाहरणासह आणि गणितांसह स्पष्ट केलेले आहे. तेव्हा तो व्हिडिओ तुम्ही जरूर पाहावा. मुलूक मैदानवरील त्या व्हिडिओमध्ये जगातील सर्वात वजनदार अशा 4 तोफांची जी यादी केलेली आहे ती अशी आहे. यामध्ये 4 नंबरला आहे जयपूरमधील जयवान तोफ, जिचे वजन आहे 18 टन. 3 नंबरला आहे रशियामधील झार तोफ, हिचे वजन आहे 26 टन. 2 नंबरला आहे रशियातीलच पर्म नावाची तोफ, हिचे वजन 45 टन आहे. आणि 1 नंबरला आहे vijapur मुलूक मैदान तोफ आणि तिचे वजन आहे 55 टन. या सर्व ओतीव तोफा आहेत. आता भारतातील मोठ्या मानल्या जाणाऱ्या बांगडी तोफांची माहिती व तुलनात्मक वजने आपण पाहूया. तामिळनाडूमधील तंजावरमधील rajgopalbirangee, कर्नाटकातील गुलबर्गा किल्ल्यामधील baragajitof, महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील मेळघाटात असलेल्या नरनाळा किल्ल्यावरील nuagajitof, कर्नाटकातील vijapur मधील lamcharicannon आणि vijapur मधीलच landakasabtof या तोफा सर्वात मोठ्या म्हणून प्रसिद्ध आहेत. भारतातील आणि आशियातील सर्वात मोठी तोफ म्हणून कुणी राजगोपाल बिरंगीचे नाव घेतात, कुणी बारागजी तोफेला सर्वात मोठी म्हणतात, कुणी नवगजी तोफेला हा मान देतात तर कुणी लांबचारीच सर्वात मोठी आहे असे म्हणतात. विशेष म्हणजे या सर्वाहून मोठी आणि वजनदार असलेल्या लांडा कसाबची मात्र काहीच प्रसिद्धी आजवर झालेली दिसत नाही. ही एक फार मोठ्या आश्चर्याची गोष्ट आहे. पण याला एक कारण देखील दिसते, ते असे की vijapur शहराच्या दक्षिण तटबंदीत असलेल्या या लांडा कसाब बुरुजाकडे फारसे पर्यटक जात नाहीत. सर्वसामान्यपणे पर्यटक mulukhmaidantof पाहतात आणि त्याचबरोबर मुलूक मैदान तोफेपासून जवळच असलेल्या उपळी बुरुजावरील लामचारी तोफ देखील पाहतात. त्यामुळे या तोफांची प्रसिद्धी जास्त झालेली आहे. खरे तर आत्ता सांगितलेल्या या सर्व तोफांच्या मापावरून त्यांचे वजन अगदी सहजपणे काढता येते, पण असा वजनांचा तुलनात्मक तक्ता आजवर कुणी बनवलेला नसल्याने सर्वात मोठी तोफ कोणती याचे स्पष्ट उत्तर मिळत नव्हते. तर नेमके हेच आज आपल्या या व्हिडिओतून केले जात आहे. आधी आपण तोफेचे वजन कसे काढतात ते पाहूया. या सर्व तोफा लोखंडाच्या आहेत. 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फूट आकाराच्या लोखंडी ठोकळ्याचे वजन असते 222 kilo. 1 foot by 1 foot by 1 foot म्हणजेच 1 घनफूट. तर 1 घनफूट लोखंडाचे वजन असते 222 किलो. आपण तोफेचे घनफूट किती ते काढले आणि त्याला 222 ने गुणले की त्या तोफेचे वजन निघते. तोफेचे वजन काढताना तिचे आकारमान म्हणजेच घनफळ, ज्याला आपण इंग्रजीमध्ये व्हॉल्यूम म्हणतो, ते काढले जाते. यासाठी तोफेची बाहेरील लांबी व बाहेरील गोल आकाराचा व्यास तसेच तोफेच्या नळीच्या पोकळ भागाची लांबी व त्या पोकळ भागाचा व्यास मोजला जातो. यावरून गणिताने तोफेचे पूर्ण आकाराचे घनफळ आणि पोकळ भागाचे घनफळ काढले जाते. गोल आकाराच्या लांब नळीचे घनफूट काढण्याचे सूत्र आहे लांबी गुणिले 3.142 गुणिले व्यास गुणिले व्यास भागिले 4. तर या सूत्राप्रमाणे दंडगोलाकृतीचे घनफळ किंवा व्हॉल्यूम काढता येते. आता तोफेच्या बाबतीमध्ये तिच्या बाहेरील आकाराच्या घनफळातून आतील पोकळ नळीचे घनफळ वजा केले की त्या तोफेसाठी वापरलेल्या धातूचे घनफळ मिळते. या धातूच्या घनफळाला 222 ने गुणले की त्या तोफेचे वजन निघते. आता या गणिती पद्धतीने शास्त्रोक्तरित्या काढलेल्या सर्व प्रसिद्ध बांगडी तोफांची वजने आपण पाहूयात. rajgopalbirangee ही तंजावरमध्ये आहे. त्या तोफेचे घनफूट आहे 104, याला 222 ने गुणले की राजगोपाल बिरंगीचे वजन येते 23 टन. vijapur लामचारी तोफ, तिच्या मापावरून या तोफेचे घनफूट येते 128 आणि त्याला 222 ने गुणले की लामचारी तोफेचे वजन येते 28.40 टन.
तिसरी तोफ आहे नरनाळा किल्ल्यावरील नवगजी तोफ. हिचे घनफूट आहे 130 आणि या घनफुटाला 222ने गुणले की नवगजी तोफेचे वजन येते 28.80 टन. 4 नंबरची तोफ आहे गुलबर्ग्यामधील baragajitof. हिचे घनफूट आहे 140 आणि या घनफुटाला 222ने गुणले की उत्तर येते 31 टन. 5 नंबरची तोफ आहे vijapur मधील लांडा कसाब तोफ. या तोफेचे घनफूट येते 292 आणि या घनफुटाला 222ने गुणले की लांडा कसाब तोफेचे वजन येते 64.80 टन. यावरून हे स्पष्टपणे दिसते की लांडा कसाब ही सर्वात वजनदार तोफ आहे. बाकी तोफा लांडा कसाबच्या निम्म्याहून देखील कमी वजनाच्या आहेत. ओतीव व बांगडी अशा सर्व तोफांचा एकत्रित तुलना करणारा तक्ता आपण पाहूया. यामध्ये 9 नंबरवर 18 टन वजनाची जयपूरमधील जयवान तोफ आहे. 8 नंबरवर 23 टन वजनाची तंजावरमधील राजगोपाल तोफ आहे. 7 नंबरवर 26 टनाची रशियामधील झार ही तोफ आहे. 6 नंबरवर 28.40 टन वजनाची vijapur मधील लामचारी तोफ आहे. 5 नंबरवर 28.80 टन वजनाची नरनाळा किल्ल्यावरील नवगजी तोफ आहे. 4 नंबरवर 31 टन वजनाची गुलबर्ग्यामधील baragajitof आहे. 3 नंबरवर 45 टन वजनाची रशियातील पर्म नावाची तोफ आहे. 2 नंबरवर 55 टन वजनाची vijapur मधील मुलूक मैदान ही तोफ आहे. तर पहिल्या नंबरवरती 64.80 टन वजनाची vijapur मधील लांडा कसाब ही तोफ आहे. तर मित्रांनो, यातून निर्विवादपणे हे स्पष्ट होते की लांडा कसाब हीच जगातील सर्वात वजनदार तोफ असून तिचे वजन 64.80 टन इतके आहे. अर्थात ओतीव तोफामध्ये मुलूक मैदानच जगातील सर्वात मोठी तोफ आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे ओतीव आणि बांगडी अशा दोन्ही प्रकारच्या जगातील सर्वात मोठ्या तोफा या आपल्या भारतातील कर्नाटकातील vijapur शहरात आहेत. ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.